नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे मोराला जीवदान मिळाल्या संदर्भातली. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये बाभुळगाव शिवारामध्ये डाळिंबाच्या बागेत विहिरीमध्ये मोर पडल्याची माहिती पोलीस पाटील नंदू जगताप यांनी वन अधिकाऱ्यांना दिली. यानंतर घटनास्थळी पंकज नागपुरे, वाहन चालक सुनील बुरुक या दोघांनी विहिरीतून मोराला रेस्क्यू करत त्याची येवला वैद्यकीय पशु चिकित्सालय येथे प्राथमिक उपचार करून मोराला त्याच्या अधिवासात सोडण्यात आले. याबाबतची माहिती वनरक्षक पंकज नागपुरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.